आम्ही आजपर्यंत वायद्या देतच आलोय.
आणि जेव्हा पण वायदी दिल्या तेव्हा त्या बैलाला आमची बैल हातात
गाव घरची गाडी.
आमची बैल हातात आहेत.
होती. मग ते घेणाऱ्याला पण लाज वाटायला पाहिजे, आपण घेतोय ना आपला बैल कमी पळतोय. ते सांगेल.
शेठ नमस्कार.
नमस्ते.
अं, तुमचा परिचय म्हणजे दावणीचा परिचय द्या पहिला.
हिंद केसरी शंकर ग्रुप चिंचणी मंगरूळ, सरपंच विजय आप्पा निकम आणि संजय बापू निकम चिंचणी मंगरूळ यांची दावण आहे.
हा, होय का? हे संपूर्ण दावण दिसते ती सगळी त्यांचीच ना?
हो, सर्व त्यांचीच आहे.
तर नाद कधी बसणार बैलगाडी क्षेत्रात त्याची?
त्यांची तिसरी पिढी आहे आता त्या नादात.
हा.
तर त्यांचं चुलता आहे ते.
अं, आत हा त्यांच्या तर या वासराबद्दल काय सांगाल, कुठं येत होतं काय?
ही आम्ही मागल्या वर्षी खरसुंडीच्या यात्रेतनं घेतलं होतं.
हा
एक वर्ष झालं आता आपल्याला ह्याला.
हा, कसं आहे नेमकं पळाय बिळाय खालनं पुढेपर्यंत?
इकडे खाली कमी पळतं, पण पुढल्या रानात अंतरानच.
होय का?
हा, आतापर्यंत आपण काही लय मैदान केले नाही त्याची, सहाच मैदान केले आतापर्यंत.
हम्म
सहा मैदानात पहिल्या मैदानाला फक्त आता शिकवायसाठीच नेलं होतं, तिथं काय लय म्हणजे तो मारच खाल्ला. दुसऱ्या मैदानाला आपली घरची गाडी फंटी आणि ही गट पास केला होता.
हम्म.
तिसऱ्या मैदानाला पण घरचीच गाडी होती, पण कडन आपलं ग- पळून थोडक्यात मार खाल्ला. मग तेव्हा कळायला लागलं बाबा वासरू पळतंय आपलं चांगलं. मग परत चौथ्या मैदानाला इथं रेवणगावला, इथून एक दहा पंधरा किलोमीटर आहे, अं, वाजरचा साजन म्हणून बैल होता, त्या बैलाबरोबर काढलं होतं. गट सेमी दोन दोन तीन तीन टांग्यानं काढलं, एक नंबर झाला असता, पण फायनल जरा गाडीचा घोटाळा झाला. आपली बाजूची गाडी होती ती आपल्या गाडी येऊन धडकली, त्यातनं पण वासरू निघलं. पुढे जाऊन आपलं काना मात्र त्यांचा एक नंबर झाला, आपला दोन झाला.
आता आजच आहे अजून?
आता अजून तो स- आठ दहा महिने हात नाही लावणार.
होय. आता एवढी तुमच्याकडे बैल दिसते ती मला, याचा गुरु कोण आहे नेमका शिकवताना?
आता गुरु काय शिवाच की. <laughs> होय,
होय का? शिवाचा थोडक्यात परिचय द्या की शिवा कुठला आहे काय?
शिवा आपण बारका सहा महिन्याचा असताना सलगर मधनं घेतला होता.
हा मॅनेजर नमस्कार.
नमस्कार.
बावऱ्याचं नियोजन तुम्हीच करता? बावऱ्याचं शिवाचं आतापर्यंत
हा, आम्ही दोघं करतो. आता जेवढे बैल आहेत तेवढ्यांचं नियोजन आम्ही दोघं करतो.
तुम्हाला आता एक महत्वाचा प्रश्न विचारतो की तुम्ही जुना येणार आहे ना, की जुनं क्षेत्र तुम्ही पहिल्यापासून आहे ना, तर पहिलं क्षेत्र ह्या क्षेत्रात काय फरक झालाय? वायदी म्हणा किंवा बैल देणं घेणं म्हणा, कसं वाटतंय तुम्हाला?
पहिल्या क्षेत्र काय, पहिल्यांदा माणसाच्या शब्दावर बैल द्यायचे.
हा.
म्हणजे तुमच्या आता माझी आणि यांची ओळख आहे, तर मी आज ना बैल मागितला तर नाही म्हणायचे नाही. पण आता पैशाशिवाय बैल नाही, आणि पैसे देऊन पण बैल देत नाही, ते अशी लय उदाहरण आहे की बाबा माझी आता जेवढी रेंज आहे, मी जेवढं देऊ शकतोय तेवढ्या त्यांना नाही चालत ना, असा विषय झाला.
हम्म. काय वाटतंय तुम्हाला क्षेत्राबद्दल आता अजून?
अजून काय, आता काय सगळा पैशाचाच खेळ झालाय.
हम्म.
आता आमचा बैल पळतोय, आता चांगलाच पळतोय. म्हणजे आतापर्यंत आम्ही जेवढी बैल घातली त्याला मोरल्या रानात आमचं वासरू हातात आहे.
आता बघा होय, तुमच्याकडे हिंदकेसरी बैल झाली म्हणजे तुम्ही पण जुनं पैरे केली ती, पण त्या पैराच्या जीवावर तुम्हाला पैरे देते का माणसं?
नाही ते तसं पैरा अजून तरी काय म्हणजे बिना वायदीचं
होय.
वायदी पळालं.
पळालोच नाही. आणि जेव्हा बिना वायदीचं पळालो तेव्हा आमच्या घरच्या गाड्या पळते त्या,
हा, म्हणजे जेव्हा बिना वायदी तेव्हा घरची गाडी.
आणि जेव्हा पण वायदी दिल्या तेव्हा त्या बैलाला आमची बैल हातात होती.
आमची बैल हातात आहे.
मग ते घेणाऱ्याला पण लाज वाटायला पाहिजे, आपण घेतोय ना आपला बैल कमी पळतोय आणि आमची बैल त्याला वाढूनच पळते.
हम्म.
मग कधी कधी गट काढल्या मग सीमेला आमच्याच बैलावर गाडी बांधायची आणि मग ती वायदी कशी म्हणायची?
<laughs>
तुम्ही वायदी घेते तर तीन फेर तुमच्या बैलानं अशी वळून गाडी लावली पाहिजे.
असं कट काढलं पाहिजे निदान आमच्या बैलाला तरी वाढून पळावं, एवढी तरी आमच्या अपेक्षा.
हम्म. वायदी घेतली असं नसतं ना, काय सेमीला बसला फायनलला बसला का तसं काही नसतं.
त्याला काय वायदी गटाला जरी मार खाल्ला तर तो पैशासाठी झालेला असतो.
काय काय नाही, गटाला जरी मार खाल्ला तरी तुम्ही पैसे द्यायचे.
वायदीवाला कधी नादासाठी येत नाही, पैशासाठी येतो.
हम्म.
आपण नादासाठी जातो. बाबा मला ह्या बैलावर पळायचंय, गट काढायचंय, सिमी काढायचंय, मला गुलाल करायचंय.
त्याला पैसे असते ते त्याला माहित नाही ना.
आपल्या डोक्यात काय असतं, मला गुलाल करायचं.
मग तुमचा घरचा शिव असताना मला नाही वाटत तुम्हाला इन फ्युचर अजून वास्तू जर अजून तयार झालं चांगलं चांगलं अजून होईलच आहे ना भविष्यात.
हो
कसं आहे माहित आहे का, आपली प्रत्येकाची एक अपेक्षा असते, माझा बैल जर ह्या बैला संग पळाल तर मी ह्याची गाडी मारीन. आणि आपल्याला प्रत्येकाला वाटत असते मी वर वर जावं, कुणाला वाटत ना मी खाली यावं.
बरोबर आहे,
तसंच आमची बी इच्छा, ज्या दिवशी आम्हाला आमच्या अपेक्षेनं पैर होतील की बाबा आता ह्या रेंजला आपल्याला ह्यो पायरा पाहिजे, ज्या दिवशी तसा पायरा मिळेल तेव्हा आम्ही मारणार की चांगल्या गाड्या, हा या वासराव मारणार, शंभर टक्के मारणार,
एवढी खात्री आहे तुम्हाला. म्हणजे भविष्यात पुसेगाव पण घेणारच तुम्ही येणार आहे.
शंभर टक्के. पुसेगावचा विषयच नाही.
होय, पुसेगावला सुद्धा आपण राहणार, फक्त आम्हाला तसं त्या रेंजचा बैल भेटला पाहिजे. नाहीतर कसं असतं, एकमेकाचं ती मोठी मोठ्या रेंज मध्ये खेळ असेल ती आपल्याकडे बघत सुद्धा नाही, त्यासनी काही घेणं देणं. क्वचित लाखात एखाद्या गरीबाची घरची गाडी, गावची गाडी अशी राहत असते. आता उदाहरणार्थ तुम्ही बघितलं कोरेगावचं एक नंबरचं लाडू आणि स्वराज,
हो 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 नवीन गाडी आली उपदारीला,
मला त्यांचं ओळख सुद्धा नाही किंवा मी ते, पण मला लय आनंद झाला तिने एक नंबर केला.
नवीन गाडी आली आहे ना.
अहो कोण पण असेल.
चल कुठं?
शेनवडीला आता एक आठ दहा दिवसापूर्वी मैदान झालं होतं यात्रेचं, त्या मैदानात गुलाल झाला.
हा, अं, तुम्ही आता किती दिवसाच्या फरकानं काढता वासरू? वासरू आहे म्हणलं
साधारणपणे दहा बारा दिवसाशिवाय
काय एवढा गॅप का देता?
अजून त्याचं ते बनायचं वय आहे ना, अजून त्याचं ते सगळं शरीर मजबूत झालं पाहिजे.
हा,
आपल्याला काही दोन दिवस पळवून चार गुलाल करून लगेच बांधून ठेवायचं नाही, आपल्याला फ्युचर का बघायचंय, भावी हिंद केसरी आपला.
कन्फर्म सांगणार आहे ना, हिंद केसरी होणारच बैल
हा शंभर टक्के होणार,
तेव्हा. म्हणजे इथनं पुढे शिवानी घरची गाडी कधी दिसेल आम्हाला मैदानात बघायची असली तर?
लवकरच दिसल. म्हणजे आता काय पळालीच एक मैदान गाडी, आम्हाला अंदाज आलाय आपली घरची गाडी चांगली पळते, गुलाल तर राहू शकते.
हम्म
पण जरा कसं वासराला गॅप पण लागतोय ना थोडाफार, तसं गॅप.
हम्म हम्म हम्म
आणि मग बरेच सहकारी मित्र फोन करते ती वासराचं नियोजन करूया. मग आता नाही कुणाला म्हणू शकत नाही, आणि असं सगळं मॅनेज करून त्यातनं एखाद वेळी ज्या दिवशी फ्री टाइम भेटेल त्यावेळी एका हाणणार की परत आम्ही गाडी.
आता वासराच्या अंगावर मला एवढं ब- म्हणजे फायनल दिसते, म्हणजे काढेल त्या मैदानात गुलाल हायच आता
हा आपण सहाच मैदान केलेत वासराचे आतापर्यंत त्याच्या फ्युचर मध्ये, आणि एक दहा फेरं टाकलं असतील फेऱ्याला आपल्या घरी फंटी म्हणून तो बैल आहे त्याच्याबरोबरच टाकले, शिकवले ते.
आतापर्यंत हा हा
आपण घरीच सगळं ट्रेनिंग वगैरे सगळं त्याला घरीच दिलंय.
हम्म.
मग जेवढे सहा मैदान काढले सहाच्या सहा गुलाल आहेत आपलं.
नाही, सहा गुलाल नाही, ती दोन गुलाल, तसं तीनच गुलाल आहे ती.
हा.
अं, कळंबीला एक मैदान झालं एक अं, मला वाटतं दोन मेला बहुतेक, आता या पंधरा वीस दिवसापूर्वी एक फुटाभरात, फूट नाही अर्ध्या इंचातच निकाल.
हा.
त्या गाडी रास्त जरी इंचात जर निकाल आपण बघितलं तर रास्त लागले, आपला पराभव आहे, त्यांचा विजय, त्यात काही विषय नाही.
हम्म.
आपल्या आपली गाडी कडेला आली, ती गाडी मधनं होती, असं इंचातच निकाल झाला तो.
हम्म.
तीन बैल समान आहेत आणि त्यांचं एक वासरू होतं ते असं पुढं हे धावलं होतं.
हा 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 म्हणजे तीन गुलाल आहेत बैल आहे ना.
हा, तसं तीनच गुलाल.
आता पहिलं काय बघून करता आपल्या वासराला करता, तुम्हाला जुना अनुभव आहे.
पहिरं काय आपल्याला काय वासरू फक्त आपलं एक आपण फेरं टाकले दोन्ही साईडला, म्हणजे डावी खांदीला पण उजवी खांदीला. पण आपण मैदानात तेव्हा आमचा बैल डावीला जरा चांगला जास्त सांभाळून घेऊन पळत असल्यामुळे याला उजवीनच जास्त पळवलाय. मग आम्हाला शोधताना डावीचीच बैल शोधायला लागते ती.
आता तुमची आता तुम्ही अं, घरची तुमची दावण मोठी आहे की नाही, तर बऱ्यापैकी जोर घरची बैल पळणार असतो तुमचं.
हो, पन्नास साठ टक्के तसंच.
हा.
जर समजा बाहेरचा पैरा चांगला झाला तर मग बाहेरची बैल, नाहीतर मग घरची काय आमची बैल बाहेरच्या बैल एवढीच पळते तीच की.
हम्म. हा. पण एवढं सगळं कसं नियोजन होतं गोट्यावर जेवढी बैल आहेत म्हणजे सगळं रोजचं
नियोजन आता काय आपण काय मैदान प्रत्येकाचं शेड्यूल ठरलेलं आहे, याचं दहा बारा दिवसानं, यांचं पाच सात दिवसानं, असं ते त्याच्या हिशोबाने आपण मैदान बघायचे आपल्या जवळचे आणि खेळायचं.
हा. तुम्हाला सगळा जातीवंतच नाद कधीपासून लागलाय काय ह्यो जातीचा?
शो पूर्वीपासून म्हणजे इथं ह्या दावणीला तुम्हाला बघायला भेटणार तर जातीच बघायला भेटणार, असं म्हणजे म्हैसूर बिसूर इथं आणत पण नाही.
हा. का हो, म्हणजे त्यांना नाद खिलारच आहे प्रॉपर खिलार.
नाद खिलारचा, खिलार जो जोपासलं पाहिजे, खिलार जगलं पाहिजे ना.
हा.
म्हैसूरचं काय
तर तुमचं काय वाटतंय आता कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळेल वासरू चांगलं तुम्हाला असं वाटतंय आता त्याचा पळ बघता?
आता पैऱ्याला बऱ्यापैकी चांगल्या लोकांचा फोन येते आपल्याला, पण आपण आपल्या मैदान बघितलं म्हणजे मैदान पळायला चांगलं पाहिजे, खड्याचं रान नाही पाहिजे, असं चांगलं मैदान बघूनच आपण मैदान सिलेक्ट करून, आता मैदानाच काही ढीग लागलं तुम्हाला माहिती, रोज चार चार पाच पाच मैदान आहेत, पण त्यात आपल्याला कुठलं योग्य वाटते ती मैदान बघूनच पळायला जाते.
हा. <laughs> हा. आता जेव्हा बंदीचा काळ होता किंवा लॉकडाऊन होता तेव्हा पण एवढीच मोठी दावा आपल्या भारतात होती, मग तरी पण त्याच जोमात सांभाळत होता बैल.
हो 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 अशीच अशीच अशीच. होय होय.
मग तेव्हा कसं नियोजन करायचं आपल्या शर्यतीच्या बैलांची?
तेव्हा काय फक्त बिनजोडच चालायच्या, बिनजोडचंच नियोजन असायचं तेव्हा.
हा.
पण आपल्या घरी कसं आहे, दोन मोठी बैल खाली दोन तीन माग वासर असते ती, म्हणजे एक झालं की एक आपल्या माग, आता कसं शिवाच्या माग तो फंटी तयार झाला आणि फंटीच्या माग आता ही वासरू आहे, म्हणजे मधला काळ असं चांगला म्हणजे एका माग मग आता ह्याच्यानंतर आमचं चालूच आहे एखादं वासरू बघायचं.
हा. मग तुमची पारख कोण करतो तुमच्यातली नेमकं की वासरू पळेलच?
सरपंच हे जोपा करतात.
स्वतः शेट का?
हो, स्वतः शेट करतात.
त्यांचं नियोजन काय फक्त पारख करून इथं वस्तू आणून देणे?
हा, चांगल्या वस्तू त्याने हेरायची बाजारात, ही असं फिरून त्यांचं वगैरे कॉन्टॅक्ट सगळं आहेत ना, मग तिला एकमेकाचं कॉन्टॅक्ट होऊन ती बाबा ही पटलं आपल्याला पटलं तर ती घ्यायचंच, ती सोडायचं नाही.
हा. हा.
मग ती प- तिथं किती रुपयाला येते, कसं येते ती नाही विचार करायचा, ते आणायचंच असं.
हा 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 तिथनं पुढं अं, घडवायचं काम तुम्ही करता का सगळं?
होय होय.
ते महत्वाचं आहे ना. तसं तुम्ही कशी मेहनत सुरुवात कशी करता वासराची बैलगाडी क्षेत्राच्या दृष्टिकोनातून?
सुरुवात काय, आपल्याकडे एक अं, शिवाळा आहे, त्या शिवाळ्याला असं न्यायचं, इकडून वाटणं चालवून आणायचं.
हा.
परत वायस चकड्याला ते पंटी म्हणून बैल आहे, आपण त्याच्या शिकवायसाठीच ठेवलाय.
हा.
म्हणजे बैल चांगला पळतोय अजून पण, का चांगलाच पळतोय, पण ती विषय सगळा बंद केलाय त्याला पळवायचा. आता आपल्या मागे दुसरी चांगली आहे, त्याला फक्त वासर शिकवायला.
हा हा
आता ही एक ट्रेन केलंय, तो मारे म्हणून आहे तो त्यानं ट्रेन केलाय, त्याच्या पलीकडे बकासूर म्हणून आहे, तो त्यानं ट्रेन केलाय. एक आता पाच सहा वासर त्यानं ट्रेन केले चालूला इथं.
अरे वा. हा हा
आ- आमचं मित्र आहे त्यांचं बादशाह म्हणून आहे, तो पण तयार केलाय.
होय.
हो.
म्हणजे त्या- त्याला गुरु म्हणूनच ठेवलाय तुम्ही आपलं.
होय, गुरु म्हणून.
आणि मी ऐकलं दावणीला गुरु असला की गरज नाही लागत आहे ना लय गोष्टींची.
गरज नाही लागत. आणि आताचा काळ कसं झालाय हो, पैशाचा काळ झालाय. कुणाला पण फोन केला, साधा दहा नंबर सहा नंबरला पळत असला बैल तर तो प- फेरा टाकाय बोलेल तर दोन हजार रुपये घेतो. मग आताच्या गोष्टी नाही, आपलं झालं की सर्वसामान्याचं नाही ना, मग आपण तसं कुणाकडनं पैसे वगैरे घेत नाही.
आता घरचीच दावण आहे की तुमची तर. हा. म्हणजे तुम्ही आपल्या शिवा जाऊन फिरायला जाणार तिथे असंच
हो हो, भरपूर भरपूर भरपूर. आता शिवा बरोबर पडलेली हिंद केसरी झाली या वर्षी चालू पुसेगावचं जे मैदान झालं ना हिंद केसरी, नाव कोणाच सांगत नाही, पण ती वासरू त्याच्याबरोबर तिथे हिंद केसरी झाली. शिवाबरोबरचं पहिलं मैदान आहे त्याचं. आज पण बघा काय सर्व म्हणजे आमचे सहकारी मित्र समालोचक जे असतील ती शिवाला असं म्हणजे शिकवणारा गुरु म्हणूनच त्याच्या मैदानात गेले उच्चार करते ते.
सुरू. हम्म हम्म हम्म.
म्हणजे अशी कितीतरी वासरं शिवान तयार केली.
म्हणजे ज्यांना माहित आहे शिवाचा इतिहास ते आवर्जून नाव घेते शिवाचं.
हो, शिवाचा इतिहासच वेगळा आहे हो. एक छोटासा अपघात झाला नसता तर शिवानं अजून भरपूर काही इतिहास करून दिला.
काय झालं होतं नेमकं बैलाला तेव्हा?
बंदीचा काळ होता आणि कोरोनाच्या काळात थोडासा बैल पडला होता.
हा. अरे बापरे. तिथं तुम्हीच निर्णय घेतला का कमी पळवायचा आपला?
नाही, निर्णय म्हणजे कसं माहितीये का, अशी एवढ्या मोठ्या गो- गोष्टी झाल्यानंतर अं, शक्यतो बैल सोडून देतात लोक. आम्ही अजून हाय असं खडखडीत घोड्यागत ठेवलाय बैल.
बैलाच्या मूडवर पळवतो आम्ही, त्याला लई त्रास होऊन देत नाही जास्त.
म्हणजे तो ज्या दिवशी फ्रेश वाटेल त्या दिवशी शिवा काढायचा.
त्या दिवशी फ्रेश वाटलं की जायच
आता काय घरचीच वासरा म्हणजे टेन्शन बिला पायऱ्याचं.
त्याला काय, हो मग तसंच की.
पण तुम्हाला अजून शिवासाठी पायऱ्याला फोन येतात माणसाचं.
येतात येतात येतात, डेली फोन चालू असते ती.
हा. हा.
पण आपण कसं जरा आपल्या हिशोबानच बैल काढतो.
अं, मग शिवाच्या पायदाशी काय?
पैदाशी चालू केले जाते. एक वर्षापूर्वी एक केली होती आपली ती अं, काळी गाय आहे बघा पलीकडं, त्या गायचीच पैदास केली होती.
हा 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 हा.
अं, पा- झाली होती, आता पाहुण्यासनीच दिली ती. आणि आता चालू केलाय बैल ब्रिडिंग साठी. एक अं, पा- चार पाच गाई झाल्या.
मग नैसर्गिक रतन चालू आहे त्याच्याकडून.
हो.
त्याचे रिझल्ट कसं पडले आपल्या इथं?
आपली पाडीची झाली तुझी चांगली झाली होती, म्हणजे ट- म्हणजे शरीर बांधा चांगला झाला बैलासारखाच आपलं बांधायला चांगली.
हा, म्हणजे बांधायला चांगले आहे ना. म्हणजे.